नमस्कार, मी वर्धन सोहनी दुबईहून तुम्हाला इथली सद्यस्थिती दाखवत आहे. काल ज्याप्रमाणे मी म्हणालो की इथल्या लोकल अथॉरिटीजनी फार चांगलं काम केलं, तर ते जे आहे ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, इकडची स्थिती जी आहे ही ऑलमोस्ट नॉर्मलला आलेली आहे. ट्रॅफिक नेहमीप्रमाणे सुरू झालेलं आहे. इवन कन्स्ट्रक्शनची जी कामं होती ती देखील सुरू झालेली आहे. लोक आपापल्या फॅमिलीजना घेऊन बाहेर पडतायत, इव्हनिंग वॉकला बाहेर पडतायत आणि विकेंड असल्या कारणानं गर्दी तुम्हाला रस्त्यावर जास्त दिसेल. तर हे मुळात सगळं जे आहे हे शक्य झालं आहे टेक्नॉलॉजीमुळं आणि इकडचे ज्या लोकांचं जे स्पिरिट आहे दुबईच्या लोकांचं, आणि मेनली हे लोक सगळे आपले एशियन्स आहेत, इंडियन्स आहेत, पाकिस्तानी आहेत, बांगलादेशी आहेत. तर या लोकांनी स्वयंप्रेरणेने पुढं येऊन लोकांना मदत केली. जिथे जिथं गरज होती तिथं तिथं अगदी जेवण पोचवण्यापासून डिलिव्हरीची जी लोक आहेत ते सुद्धा व्यवस्थित चालू झालेत. लहान मुलांना घेऊन त्यांचे पालक बाहेर पडले. तर बेसिकली इथं ड्रेनेज सिस्टम फार काही ग्रेट नाही आहे असं मी काल म्हणलो होतो, परंतु जी ड्रेनेज सिस्टम आहे त्याच्यापर्यंत साचलेलं पाणी नेऊन सोडणं हे काम मात्र दुबई गव्हर्नमेंटनं फार उत्तमरित्या केलेलं आहे. इथं टँकर्स आणि मोटर्स आणि या सगळ्या डिप्लॉय करून जे पाणी होतं ते उचलून कुठेही सरसकट न टाकता त्यांनी त्या त्या मॅनहोल्समध्ये ते नेऊन सगळं व्यवस्थित डिस्पोज केलं. आणि <clears throat> main highway जे आहे ते बघा, वर्कर तुम्हाला दिसतील तुम्ही जर नीट बघितलं तर. हे आपली शिफ्ट संपवून जायच्या तयारीत आहेत. तर हे सगळं ऑलमोस्ट नॉर्मलला आता आलेलं आहे. 10-20% रोड्स आहेत ते साधारणपणे अजूनही ब्लॉक आहेत आणि ते क्लिअर करायचं काम जोरात चालू आहे. ही अशी ग्राउंड रियालिटी इकडे आहे. काही भागांमध्ये पाणी नक्की आहे अजूनही, त्यामुळं 100% क्लिअर अजून झालेलं नाही आहे, पण पुढच्या 2 दिवसात ते होईल याची आम्हाला सगळ्यांना इकडे खात्री आहे. धन्यवाद.